आपण काम करणार आहोत का? भारत माता की, भारतीय जनता पक्षाचा, रवींद्र चव्हाण साहेबांचा, देवेंद्र फडणवीस साहेब आगे बढो, माननीय छत्रपती उदयनराजे भोसलेंचा, जिल्हाध्यक्ष अतुल बाबा भोसलेंचा, शिवेंद्रसिंह राजे भोसलेंचा, जय भवानी.
सर्वांना विनंती आहे, सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायची आहे. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. खरं तर आज आम्हा सर्वांसाठी एक अत्यंत आनंदाचा दिवस आहे. भारतीय जनता पार्टीच्या सातारा या भागामध्ये आज ज्या पद्धतीने आणि ज्या एका हाडामासाचा असा कार्यकर्ता म्हणून सत्यजीतजी यांचा आज छत्रपतींच्या आणि व्यासपीठावरील आम्हा सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज प्रवेश झालाय. खरं तर भारतीय जनता पार्टीचा एक पदाधिकारी म्हणून, कार्याध्यक्ष म्हणून मी आपणा सर्वांना एवढंच आश्वासित करतो की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्राचे लोक मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी त्याचबरोबर महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखर बावनकुळेजी या सर्वांच्या नेतृत्वामध्ये आपण सर्वजण एका राष्ट्रीय प्रवाहामध्ये आपण सर्वजण सामील झालेला आहात. राष्ट्रीयत्वाचा धागा हा धरून चालणारा आणि सामान्य जनतेला, सामान्य जनतेसाठीच सरकार म्हणून सरकारच्या योजना राबवणारा असा हा एकमेव पक्ष आहे. आपण सर्वांनी ज्या विश्वासाने आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला आहे, मी आपणा सर्वांना एवढंच आश्वासित करू इच्छितो की ज्या विश्वासाने आपण पक्षामध्ये प्रवेश केला आहे त्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ दिला जाणार नाही आणि आपल्याबरोबर आणि आपल्या साथीने सातारा जिल्ह्यामध्ये असणारे अनेक प्रश्न की जे प्रलंबित आहेत, ज्यासाठी आपण आज पक्षप्रवेश केला आहे, त्या सर्व प्रश्नांना केंद्रीय नेतृत्व असेल किंवा राज्याच्या नेतृत्वाबरोबर सर्वांशी चर्चा करून आपल्याबरोबर आणि आपल्या बरोबर येणाऱ्या प्रत्येकाला न्यायाची भूमिका देण्यासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध राहू, एवढंच या प्रसंगी सांगतो. धन्यवाद.
वास्तविकरित्या आपण जर पाहिलं, अनेक वर्षापासून सत्तेचं केंद्रीकरण झालेलं आपल्याला पाहायला मिळालं. केंद्रीकरण ते सुद्धा मूठभर लोकांच्या हातात. पण भारतीय जनता पक्ष असा एक पक्ष आहे की ज्यांच्या माध्यमातून केवळ छत्रपती शिवाजी महाराजांचे जे काही विचार आहेत ते तर आचरणात मोदीजींनी, या ठिकाणी माझे मित्र मुख्यमंत्री देवेंद्रजींनी, त्यांचे सर्व सहकाऱ्यांनी हे आचरणात आणले. बोलणं सोपं असतं, करणं अवघड असतं. अनेक वर्षापासून फक्त म्हणजे त्यावेळेस मला अजून आठवतं, भाषणं असे व्हायची की आम्ही दगड जरी दिला आणि त्याला शेंदूर फासलं तरी लोक निवडून देत होते. पण मात्र लोकांचे मतं घेतले, पण त्यांच्या मताचं कधी आदर केला गेला नाही. हा एकमेव पक्ष आहे की ज्या पक्षाने सर्व, त्यात एक कोण कोणी कोणाला कमी नाही, सगळे सगळ्यांच्या सहकार्यातनं आज कृष्णा खोऱ्याची स्थापना झाली. आज ज्या दुष्काळी भागाला पाणी मिळत नव्हतं त्यांना पाणी देण्याचं काम म्हणजे मुंडे साहेबांच्या वेळेपासून हे सगळं झालं.
बालेकिल्ला बालेकिल्ला म्हणत अनेक वर्षापासून लोकांना विकास कामांपासून वंचित ठेवलं, पण मात्र न्याय देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर भारतीय जनता पक्षाने केलं. मला अजून आठवतं आहे की अटलजी ज्यावेळेस त्यांना त्यावेळेस एक त्यांना सांगितलं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांचं नाणं आपण चलनात आणावं. त्यांनी एक क्षणभर विचार न करता रायगडावरती त्यावेळेस मी ते मुंडे साहेब असतील, प्रमोदजी असतील, त्यावेळेस आम्ही गेलो, ते संपूर्ण ते त्यांनी त्याचा त्याचं हे केलं, स्मारक अनावरण केलं हे ते. पण मात्र मतीचा अर्थ लक्षात घ्या की हा पक्ष केवळ पक्ष नाही, एक कुटुंब आहे आणि कुटुंब जपण्याचं काम हा पक्ष करतो. केवळ इलेक निवडणुकीच्या काळामध्ये बेंबीच्या देठापासून तळमळीने इतर लोक, इतर पक्षातले लोक, मला कुठल्या पक्षावरची टीका करायची नाही, जी वस्तुस्थिती आहे ते मी आपल्यासमोर मांडतो. तळागाळातल्या लोकांसाठी आम्ही हे करू ते करू, पण जसं निवडणुका संपतात त्यानंतर त्याच तळागाळातल्या लोकांचं दुर्लक्ष केलं जातं. मला खात्री आहे की आज माझे मित्र, कॉलेजपासूनचे मित्र सत्यजीत पाटणकर आणि त्यांचे सर्व सहकारी, विक्रम बाबा असतील, हिंदूराव असतील, रामभाऊ असतील, सगळे सगळे रमेश पाटील असतील, हे सर्वजण यांच्या माध्यमातून एकच सांगतो की चांगल्या प्रकारे हा संपूर्ण जिल्हा हा संपूर्ण भाजपमय आपल्याला करायचा आहे. आणि पश्चिम महाराष्ट्रात आता जर आपण पाहिलं तर कोणाचा बालेकिल्ला नाही राहिला, हा बालेकिल्ला राहिला तर फक्त भारतीय जनता पक्षाचाच राहिला, एवढं या प्रसंगी सांगतो. आणि जास्तीत जास्त मनापासून माझ्याकडनं जेवढं, आणि पक्ष पक्ष तर आहेच, रवींद्रजी आहेत, पण त्याचबरोबर त्यांचे सर्व मग मुख्यमंत्री असतील, केंद्रातले संपूर्ण सहकारी असतील, हे कुटुंब म्हणून सगळे काम करत असताना कुठेही सत्यजित पाटणकरांना आणि आपल्या सर्वांना मगाशी रवींद्रजी म्हणाल्याप्रमाणे कुठेही त्यांना तुम्हाला ज्या विकास कामांच्या संदर्भात कुठेही कमी पडून देणार नाही, ही माझी खात्री आहे. आणि त्याचबरोबर आज माझा आणि खरं तर हा प्रवेश मागच देवेंद्रजींशी मी बोललो होतो, म्हणजे मागच घ्या, कारण की कारण नसताना त्या भागातल्या लोकांचा खूप म्हणजे छळ होतोय, कामं होत नाही, हे होत नाही, ते होत नाही, आणि त्याला कंटाळून लोक म्हणलं लोक आता किती वेळ थांबणार म्हणलं. त्या त्यानंतर मग हा निर्णय झाला. पण सर्वजण एक कुटुंब म्हणून आपण काम करूया, जिथं लागेल तिथं मी असणार आहे, एवढंच या प्रसंगी सांगतो. पक्ष तर आहेच. धन्यवाद.
आज आदरणीय उदयन महाराज असतील, आदरणीय नरेंद्र दादा आमचे असतील, आदरणीय भरत नाना असतील, यांच्या सगळ्यांच्या उपस्थितीत आमचे आदरणीय धैर्यशील दादा असतील, यांच्या उपस्थितीमध्ये आदरणीय सत्यजित दादांचा प्रवेशाचा सोहळा, त्याचबरोबर आदरणीय हिंदूराव बापूंचा बरेच दिवसापासून थांबलेला प्रवेशाचा सोहळा आज संपन्न झालेला आहे. साहेब, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या जीवनामधला देखील आनंदाचा का क्षण आहे, तर कुंभारगावमध्ये आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेबांचं जे गाव आहे तिथल्या सरपंचांचा पण प्रवेश आज होतोय, त्याचा विशेष आनंद मला देखील या प्रवेशाच्या दरम्यान व्यक्त करावासा वाटतो. आदरणीय बच्चू दादा, आपलं सातारा जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं स्वागत आहे आणि आदरणीय रवी भाऊ, आपण आमच्या समोर जे उद्दिष्ट ठेवलेलं आहे ते उद्दिष्ट साताऱ्यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका ह्या सगळ्या निवडणुकीला भारतीय जनता पार्टीचं वर्चस्व निर्माण करण्याच्या दृष्टिकोनानं आम्ही प्रयत्नशील राहू. परत एकदा खरं तर बच्चू दादांना आता टोपण नाव बदलूया आपण, काय बच्चू बच्चू म्हणून ते जरा जरासं आता शोधात लागा तुम्ही पण, मी पण तुम्हाला मार्गदर्शन करतो.
नाही, बच्चू बच्चू म्हणून डच्चू देऊ नका पण.
सगळ्यांचं परत एकदा परत एकदा भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत आणि पूर्ण ताकदीनं भारतीय जनता पार्टी आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली, अमितभाईंच्या नेतृत्वाखाली आणि आपले आदरणीय नेते देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आपण ताकदीनं बांधणी आपल्या पक्षाची आपल्या पाटण तालुक्यामध्ये विधानसभा मतदारसंघामध्ये करूया, एवढं सांगून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.